तर नमस्कार मंडळी, नमस्कार. असं काय ठरवून नाही, आज योगायोगाने आम्ही घरात रविवारी आलो आहे गावाला आणि आज आईने फणसाच्या भाजीचं हे सगळं घाट मांडलेलं आहे. तसं आमच्या आईला नवीन नाही येते, आई कायमच आमची फणसाची भाजी करत असते. आणि सांगायला भारी वाटतं की पहिल्या जुन्या काळामध्ये अगदी लग्नाला सुद्धा ही पाऱ्याची भाजी केली जायची. म्हणजे गावचे उत्सवसुद्धा तुम्ही बघितलं तर बघा, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये बरेचसे उत्सव आहेत, त्या उत्सवांना सुद्धा इथली भाजी असायची. तर हा गरा माणसाला कोकणातल्या किती उपयोगी आहे. तर आत्ताच्या काळामध्ये आपण तळलेले गरे खातो, तर हे गरेसुद्धा आज कोकणामध्ये खूप कमी प्रमाणात लोक हल्ली करतायत. जे काही करतायत ते चांगला व्यवसाय म्हणून करतायत, पण आज 700-800 रुपये किलो आज गरे मिळतात, 1000 रुपये किलोसुद्धा गरे मिळतात. वेगवेगळ्या तिथल्या फणसाच्या जातीनुसार त्या गऱ्याची किंमत ठरत असते, कारण का प्रत्येकाची चव वेगळी असते, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. तर हा झाला गऱ्यांचा विषय. तर कोकणामध्ये हा गरा जेव्हा तयार होतो, फणस तयार होतो, त्या फणसाच्या गऱ्याची भाजी ही आठवड्यात 2-3दा होतच असते. अगदी मजेचा विषय असतो. गावात कोकणात 2-3दा भाजी होणार, तर एक फणस 3 घरात जातो, मग तिथले आमच्याकडचे बाजूचे असे सगळे भाजी करतात. सांगायचा मुद्दा म्हणजे ह्या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे की ही लोकं जुन्या काळातली लोकं हे जे फणस आहेत ते सुकवून ठेवायचे उन्हाळ्यात, आणि हे गरे सुकवून गणपतीलाच ते भिजत टाकायचे आणि गणपतीला सुद्धा त्याची भाजी केली जायची. काही पावसाळी फणस असतात. आता हा आमचा पावसातला फणस आहे, आज आम्ही ह्याची भाजी करतोय. खूप चांगला असा फणस आहे. पण आज झालेलं आहे कसं माहिती आहे का, लोकांना ना फणस खाण्यापेक्षा त्याच्या लाकडामध्ये जास्ती इंटरेस्ट आहे. जी मोठी लोकं आहेत त्यांच्या घराला फणसाचा दरवाजा असेल तर तो खूप मोठं मानलं जातं. फणसाच्या लाकडाला खूप किंमत असल्यामुळे असंख्य कोकणातली झाडं फणसाची ही तोडली गेली. आज लोकांना फणस खाण्यापेक्षा त्याच्या लाकडामध्ये इंटरेस्ट आहे. फणसाच्या झाडाचं आयुष्य 100 वर्षाच्या वर आहे खरं सांगायचं झालं, पण लोकांना त्याच्या लाकडाचं आयुष्य जास्ती वाटतं म्हणून लाकडं तोडतात. तर मी लोकांना सांगेन की जास्तीत जास्त फणस लावा. आज आमच्या आईने एवढी फणसाची झाडं आजूबाजूला लावली आहेत, म्हणजे आत्ता आमच्याकडे 3 ते 4 काफे फणसाची झाडं आहेत, बरकेची तर भरपूरच आहेत. आणि खूप वानरांचा त्रास होतो, पण आम्ही ती तोडली नाही आहेत, कारण का कोकणात आल्यावर तुम्हाला कोकण वाटायला पाहिजे ना, म्हणून ते आम्ही ठेवले. तर ही अशी भाजी एक, हा फणसाचं झाड पण एक नारळासारखं कल्पवृक्षच आहे की त्याचा सगळ्याचा उपयोग आहे. आता हे गऱ्याची भाजी आम्ही खाणार आहे, हे आम्ही म्हैशीला घालणार आहे आणि तिचं पोट भरणार आहे, मग ती आम्हाला दूध देणार आहे. आणि ह्याचे जसं म्हटलं तसं ह्याचं गरेसुद्धा केले जातात तळलेले, तसंच ही सुकवून भाजी ठेवली जाते आणि त्याची तुम्ही कधीही भाजी करू शकता पाण्यात भिजवून ठेवून. तर अशा प्रकारे सगळ्या प्रकारे ह्या फणसाचा उपयोग होतो. तर सुंदर अशी ही फणसाची भाजी आम्ही करतोय, तर नक्की खायला या. तर हा आज फणसाच्या भाजीचा बेत आहे. आणि झाडं लावा, झाडं वाढवा. फणसाचं झाड एक वाढायला खूप वेळ लागतो, निदान लावल्यानंतर 4-5 वर्ष जातात. कलमं आलेली आहेत, पण कलमांचं आपल्या वातावरणाला थोडंसं गडबड होते की कधी लागायचं हे जरा हल्ली निसर्गाचा जो नियम बदलला आहे त्याच्यामुळे गडबड होते. पण जास्तीत जास्त झाडं लावा, फणस खा, गरे खा, आटल्या खा आणि चारखंड म्हशीला घाला.